तुमच्याही बाळाची छाती किंवा नाक घरघर करत आहे का? मग हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. लहान बाळांना सर्दी खोकला झाल्यास ही घरगुती उपाय तुम्हाला नक्कीच फायद्याचे ठरू शकतात. तर लहान बाळाच्या श्वसन नलिकेमध्ये जो म्युकस, ज्याला आपण कफ म्हणतो, तो अडकतो, त्यामुळे लहान बाळांची छाती घरघर करते. ती मोकळा करण्यासाठी काही घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातील पहिला उपाय म्हणजे बाळंतिणीने रोज पाच ते सहा तुळशीची पाने चघळावी. यामुळे बाळाला सर्दी खोकल्याचा त्रास कमी होण्यास मदत होते. तसेच बाळाला कमीत कमी आंघोळ घालावी. बाळाला वाफ देण्यासाठी नेबुलायझरचा वापर करावा. नेबुलायझरमुळे सर्दी खोकल्यापासून नक्कीच बाळाला आराम मिळतो. तसेच लहान बाळांसाठी नेबुलायझरमध्ये सलाईनच्या पाण्याचा वापर करावा. यामुळे बाळाला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. तसेच दुसरा उपाय म्हणजे ओवा आणि लसूण हे भाजायचं आणि ते कोमट करून एका रुमालामध्ये बांधायचं आणि त्याचा शेक बाळाच्या पोटाला आणि पाठीला द्यावा, तसेच छातीलाही द्यावा. यामुळे बाळाला नक्कीच आराम मिळण्यासाठी मदत होते. तसेच जायफळ वेखंडाची पेस्ट करून ती छातीला आणि कपाळाला लावावी. यामुळे बाळाला आराम मिळतो. हे सर्व उपाय तीन महिन्याच्या वरील बाळासाठी लागू होतात. त्याचबरोबर डॉक्टरांकडे जाऊन औषधे उपचार घेणे सुद्धा गरजेचे आहे. औषध उपचारांसोबतच हे घरगुती उपाय सुद्धा फायद्याचे ठरतात. काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.